सांगली पुन्हा हादरली. सातवी आणि आठवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या पाच अल्पवयीन मुलींवर मुख्याध्यापकानं केला अत्याचार. ही घटना समजताच आमदार गोपीचंद पडळकर यांनी या आश्रमशाळेस भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्या मुख्याध्यापकावर कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जत तालुक्यातील एका आश्रमशाळेत सातवी व आठवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या चार ते पाच मुलींवर मुख्याध्यापकाकडून अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गुरुवारी ही घटना उघडकीस आल्यानंतर शुक्रवारी दिवसभर समाजकल्याण व महिला बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित चौ संस्थेची चौकशी केली. या प्रकरणी संस्थेकडून तात्काळ त्या मुख्याध्यापकावर निलंबनाची कारवाई करण्यात आली असून तसा प्रस्ताव समाज कल्याण विभागास पाठवण्यात आला आहे. यापूर्वीही त्या मुख्याध्यापकानं असाच प्रकार केल्याचं समोर आलं होतं. मात्र त्यावर कारवाई झालेली नव्हती, असा आरोप काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. ही घटना समजताच आमदार गोपीचंद पडळकर यांनी आश्रमशाळेस भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्या मुख्याध्यापकावर कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. समाज कल्याणच्या अधिकारी धनश्री शंकरदास व उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा महिला बालविकास अधिकारी संदीप यादव हे आज सकाळपासूनच या आश्रमशाळेत दाखल झाले. संबंधित मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांची कसून चौकशी केली. शाळेबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शिवाय गावातही तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. या पार्श्वभूमीवर तासगावचे पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले यांनी शाळेस भेट देत घटनेची चौकशी केली आहे. रात्री उशिरापर्यंत समाज कल्याण अधिकाऱ्यांकडून उमदी पोलीस ठाण्यात संबंधित मुख्याध्यापकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेनं पुन्हा जत तालुक्यासह सांगली जिल्हा हादरून गेला आहे.